महाराष्ट्रात विधानसभेच्या होऊ घातलेल्या निवडणुका आणि मागील काही निवडणुकींचा अनुभव घेता वंचित बहुजन आघाडी या पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आमच्या असे लक्षात आले आहे की जे प्रस्थापित पक्षाचे उमेदवार उभे असतात हे बहुतेक निमशासकीय किंवा शासकीय संस्थांचे पदाधिकारी असतात आणि ते संस्थेच्या कर्मचाऱ्यांवर दबाव टाकून त्या कर्मचाऱ्यांनी कर्मचारी हे मतदारांना विविध प्रलोभनं देतात, आर्थिक देवाणघेवाण करतात. अशा कर्मचाऱ्यांवर माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी बडतर्फीची कारवाई करावी. तसेच जे संस्थेचे पदाधिकारी असतील त्या संस्था देखील बडतर्फीची कारवाई करण्यात यावी, अशा प्रकारची आपली आमची मागणी आहे. मागच्या गेल्या लोकसभेच्या निवडणुकीत असे निदर्शनास आले की लौकी येथील एक कर्मचारी हा पैसे वाटप करताना आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्याला सापडला. त्याने अनेक निवेदनं दिली, परंतु कुठल्याही प्रकारची शासनाने दखल घेतली नाही. ही अत्यंत गंभीर बाब आहे आणि त्यासाठी आज वंचित बहुजन आघाडीचे आम्ही पदाधिकारी, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष अरविंद निकम, तसेच जिल्हा संघटक शंकर अण्णा खरात आणि वंचित बहुजन आघाडीचे संभाव्य उमेदवार जितूभाऊ शिरसाट, सीताराम वाघ आणि मी स्वतः चंद्रमणी वाघ, वंचित बहुजन आघाडीचा उपजिल्हाध्यक्ष, स सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकाऱ्यांनी मिळून असं ठरवलं की हे निवेदन द्यायचं आणि ते निवेदन दिल्यानंतर येत्या आठ दिवसात जर शासनाने आदेश काढले नाहीत तर ह्या पुढची भूमिका ही संविधानात्मकदृष्ट्या आम्ही आंदोलन करून अतिशय प्रखरपणे आंदोलन होईल अशा प्रकारचं मान्य जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं. परंतु त्यांनी सांगितलं की मी आदेश पारित करतो, अशा प्रकारे बोलणं झालं. हे आजचं निवेदन दे दिलं गेलेलं आहे असं मी जाहीर करतो.